नमस्कार मित्रांनो, तुम्ही कधी LED उलटी जोडली आहे का आणि ती कधी कधी ऑनच झालेली नाही, असं काही तुमच्या बरोबर घडलंय का? तर चला ह्याच्या मागचं कारण आपण समजून घेऊया. LED म्हणजे काय, तर लाईट इमिटिंग diode. आता फक्त याचं काम काय आहे, तर तो फक्त एकाच दिशेने करंटला जाऊ देतो. म्हणजे काय, तर ॲनोड आणि कॅथोड हे दोन टर्मिनल त्याच्यात असतात. तो ॲनोड कडून कॅथोडकडेच करंटला जाऊ देतो, म्हणजे प्लस कडून मायनस कडेच जाऊन देतो. जर का आपण मायनस कडून जर प्लसला जर करंट व्हायला सुरुवात केली तर काय होणार आहे, तो LED on होणार नाही किंवा तो ग्लो करणार नाही. या कारणामुळे सुद्धा आपला LED on होणार नाही. दुसरं कारण काय, जर या LED ला जर 5 व्होल्टची गरज आहे आणि तिथं जर तुम्ही 12 व्होल्ट देत असाल तर काय होईल, हा LED on होणार नाहीये. तर LED आतून खराब होऊ नये म्हणून आपण काय करतो, तर LED ला एक पॅरलल मध्ये diode जोडतो. मग तो कोणताही असू शकतो. जसं की एक एक्झाम्पल म्हणून 1N4148 लावलेला आहे. याला म्हणतात रिव्हर्स प्रोटेक्शन. यात काय होतं, तर उलट व्होल्टेज जर जास्त आलं तर हा diode काय करतो, तर त्या LED ला सुरक्षित ठेवण्याचं काम करतो. आजची माहिती तुम्हाला कशी वाटली, आवडली असेल माझ्या चॅनल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.